आळते इथल्या मदरशामध्ये शिकणाऱ्या अकरा वर्षीय विद्यार्थी फैजान नजीम याचा खून त्याच्याच एका मित्रानं तोंडावर उशी दाबून गळा आवळला आणि विजेचा शॉक देऊन खून केल्याची घटना उघडकीला आली आहे. एका चौदा वर्षीय अल्पवयीन विद्यार्थ्याला हातकणंगले पोलिसांनी ताब्यात घेतलंय. हातकणंगले तालुक्यातील आळते इथं मदरशामध्ये एकूण नव्वद विद्यार्थी धार्मिक शिक्षण घेत आहेत. त्यापैकी ऐंशी विद्यार्थी हे बिहारमधील आहेत. यामधील अकरा वर्षीय फैजान नजीम याचा झोपेतच मृत्यू झाल्याची घटना सोमवारी पहाटे उघडकीला आली होती. हृदयविकारानं मृत्यू झाल्याचं शैक्षणिक संस्थेनं नातेवाईकांना कळवलं. मयत विद्यार्थ्याचे मामा हे कोल्हापूरमध्ये राहत आहेत. त्यांना तत्काळ मदरशामध्ये बोलावून घेऊन मृतदेह ताब्यात देण्यात आला. या मृतदेहावर कोल्हापुरातील एका दफनभूमीमध्ये अंतिम संस्कार करण्यात येणार होते. पण नातेवाईकांकडे मृत्यूबाबत कोणतीच कागदपत्र नसल्यानं त्यांना दफनभूमीमध्ये अंतिम संस्कार करण्यास नकार दिला. मृत विद्यार्थ्याला सी पी आरमध्ये शवविच्छेदनासाठी दाखल केल्यानंतर या विद्यार्थ्याचा मृत्यू शॉक दिल्यानं झाल्याचं वैद्यकीय अहवालात स्पष्ट झाल्यानंतर नातेवाईकांनी हा मृतदेह परत मदरशामध्ये आणला. त्यानंतर हातकणंगले पोलिसांना कळवण्यात आलं आणि त्यानंतर पोलिसांनी तपासाला सुरुवात केली. पोलीस निरीक्षक गजानन सरगर यांच्यासह पोलिसांनी मदरशामध्ये जाऊन सर्व विद्यार्थ्यांची कसून चौकशी केली, पण याबाबत धागेदोरे मिळण्यात अपयश येत होतं. पण एका लहान मुलावर संशय आल्यानं त्याला बाजूला घेऊन अधिक चौकशी करून तुला यातून बाहेर काढतो असं सांगितलं असता रविवारी रात्री बारा वाजता फैजान नजीमचा एकाने तोंडावर उशी दाबून गळा घोटला आणि संशय येऊ नये म्हणून त्याला विजेचा शॉक देण्यात आला. विजेचा शॉक बसून मृत्यू झाल्याचा बनाव केल्याची माहिती सांगितली. त्यानंतर एकच खळबळ उडाली आहे. पोलिसांनी तत्काळ संशयित विद्यार्थ्याला ताब्यात घेतलं असून त्याच्याकडे अधिक चौकशी केली असता यातील संशयित आरोपीनं मला आई-वडिलांनी जबरदस्तीनं शिकायला पाठवले, मला इथे राहायचं नाही, शिकवलेलं माझ्या लक्षात राहत नाही, हा मदरसा कायमचा बंद पडावा आणि मला गावी जायला मिळावं या हेतूनं मी फैजान नजीमचा खून केल्याची कबुली दिली आहे. घटनास्थळी मध्यरात्री जिल्हा पोलीस प्रमुख योगेश कुमार गुप्ता यांनी भेट देऊन तपासाबाबत योग्य सूचना दिल्या. अप्पर जिल्हा पोलीस प्रमुख निकेश खाटमोडे पाटील, उपविभागीय पोलीस अधिकारी रोहिणी साळुंखे यांनी भेट दिली. या संशयित विद्यार्थ्याला बालसुधारगृहात पाठवण्यात आले. अधिक तपास पोलीस निरीक्षक गजानन सरगर करतायत.
हा, नमस्कार. हातकणंगले पोलीस ठाणे हद्दीतील आळते गावातील निजामिया मदरसा या मदरशामध्ये मुस्लिम समाजातील मुलांना मुस्लिम धर्माचे धार्मिक प्रशिक्षण दिले जाते. त्या ठिकाणी दिनांक पंधरा सहा पंचवीस रोजी बावीस ते ते बावीस पंचेचाळीस ते तेवीसच्या दरम्यान यातील फैजान न नजीम या वयवर्ष अकरा राहणार आत्मज नजीम, वार्ड नंबर दोन, गमहरिया पंचायत, बगडहरा अचल, जोकाहाट, बगदरा, अरारिया, बिहार या ठिकाणचा मूळ राहणारा तो मुलगा इथं शिक्षणासाठी होता. त्या मुलास रात्री झोपेत मोहम्मद वारिस मोहम्मद वारिस वकील आलम, वय वर्षे चौदा, या मुलाने इलेक्ट्रिकचा शॉक देऊन मारलं होतं. त्याचं इंटेन्शन असं होतं की या मदरशामध्ये त्याचा अभ्यासात लक्ष लागत नाही आणि त्याला इथून जायचं होतं. यापूर्वी पण तो पळून गेला होता आणि इथून काहीतरी कांड करायचं आणि मदरसा बंद पडला की आपल्याला इथून सोडतील या अपेक्षेनं त्यांनी नमूद मुलाला रात्री झोपेत पावणे अकरा ते अकराच्या दरम्यान इलेक्ट्रिक वायरचा शॉक दिला आणि त्याचा हे केलेला आहे. आणि त्याबद्दल आपण ई डी आर दाखल केला होता अकस्मात मयत. त्या अकस्मात नंबर पंचेचाळीस अब्लिक पंचवीस त्याच्या चौकशीतून असं निष्पन्न झालं की या मुलानेच त्याला मारले. ते सी सी टी व्ही footage आणि तिथल्या इतर मुलांच्या चौकशीतून ते सिद्ध झालं आणि त्यांनी त्या मुलाला फक्त इथून आता मदरशातून बाहेर जायचं या उद्देशाने त्याला मारलेलं आहे.